कोलाड पंचायत समिती गणात यंदा निवडणूक म्हणजे केवळ लढत नाहीये, तर सत्ताधाऱ्यांविरोधातील जनतेचा थेट रोष व्यक्त होण्याची संधी ठरते. शिवसेनेच्या उमेदवार शोभा मंगेश सरफळे यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार जगन्नाथ धनावडे यांना कडवे थेट आव्हान दिल्याने राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात खळबळ उडाली आहे. विकासाच्या नावाखाली वर्षानुवर्षे केवळ घोषणांची पोकळी निर्माण करणाऱ्या राष्ट्रवादीला आता जनतेकडून जाब विचारला जातोय. मुंबई, ठाणे, पुणे, सुरत अशा ठिकाणी नोकरी व्यवसायासाठी गेलेले चाकरमानी मतदार खास कोलाडमध्ये दाखल होण्याची तयारी करतायत. यावेळी मतदान चुकवायचे नाही असा निर्धार अनेकांनी केला असून थेट शोभाताईंना मतदान करण्यासाठी गावी परत येण्याचा उत्साह दिसून येतोय. हा संकेतच राष्ट्रवादीसाठी धोक्याची घंटा मानली जाते. कोलाड गणात विकासाच्या नावाने केवळ बोंबाबोंब झालीय. स्मशानभूमीसारख्या मूलभूत प्रश्नांवरही राष्ट्रवादी अपयशी ठरलीय. कुडलीला स्मशानभूमी दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशी उपरोधिक परिस्थिती निर्माण होणे हे सत्ताधाऱ्यांच्या अपयशाचे जिवंत उदाहरण आहे. जनतेची दिशाभूल किती दिवस करता येते याचे उत्तर राष्ट्रवादीला आता मिळतेय. खोट्या विकासाच्या दाव्यांची हवा निघाली असून मतदारांचा संयम संपलाय. शोभा सरफळे या केवळ उमेदवार नाहीयेत, तर गेल्या पंधरा वीस वर्षांच्या सामाजिक कामाची ओळख आहेत. त्यांचे पती मंगेश सरफळे यांनी कोलाड पंचायत समिती गणातील अनेक गावात सातत्याने सामाजिक बांधिलकी जपली. गावोगावी सुखदुःखात धावून जाणे, कबड्डी व क्रिकेटसारख्या ग्रामीण खेळांना प्रोत्साहन देणे, शालेय विद्यार्थ्यांना मदत करणे, युवकांना उभं करण्यासाठी प्रयत्न करणे हे काम कुठल्याही जाहिरातीशिवाय शांतपणे सुरू होते. याच विश्वासावर आज शोभा सरफळे उभ्या आहेत. राष्ट्रवादीच्या तथाकथित गडात शिवसेनेने दिलेल्या या थेट आव्हानामुळे सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. जनतेचा ओघ, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि चाकरमान्यांचा सक्रिय सहभाग पाहता कोलाड पंचायत समिती गणात सत्ताधाऱ्यांची चाहूल स्पष्टपणे लागली. यंदा मतदार शांत बसणार नाही हे चित्र दिवसेंदिवस अधिक ठळक होत आहे.